निवडणुका लढायच्या असतील, काय करायचं असेल तर कशा पद्धतीने काम करावं, काय करावं, या सगळ्या सूचना साहेबांनी सविस्तर चांगल्या प्रकारे दिला. आदरणीय राजसाहेब ठाकरे दोन हजार चौदा सांगितलं होतं की मुंबईची वाट लागायला काही कालावधी लागला, काय वेळ गेला, पण पुण्याची वाट लागायला कालावधी लागणार नाही, वेळ लागणार नाही, ऑलरेडी लागलेली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या उपस्थितीत पुण्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक अ, पुण्यातील सावित्रीबाई फुले अ, वाडा या ठिकाणी अ, पार पडली.
बघितली गाडी मी, काढ गाडी काढ गाडी काढ गाडी बाहेर घ्या अगोदर.
या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणती नवीन रचना आखण्यात आली का, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत मनसेचे नेते बाबू वागस्कर आहेत. अ, बाबूजी, काय सांगाल, आज बैठक कशासाठी होती आणि प्रमुख मुद्दे कोणते होते?
नाही नाही, काल मुंबईत बैठक झाली, नाशिकमध्ये आली, ठाण्यात झाली, पुणे राहिलं होतं. त्यामुळे साहेबांनी अर्जंट पुण्यात बैठक बोलवली आणि त्यामुळे सगळ्यांना साहेबांना भेटायचं होतं. मग शाखाध्यक्ष असतील, उपविभागाध्यक्ष असतील, शाखाध्यक्षपर्यंत सगळ्या पद्धतीनं साहेब आज भेटले आणि साहेबांनी योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी केलं. मग निवडणुका लढायच्या असतील, काय करायचं असेल तर कशा पद्धतीने काम करावं, काय करावं, या सगळ्या सूचना साहेबांनी सविस्तर चांगल्या प्रकारे दिला. आता जबाबदारी ही सगळ्यांची वाढलेली आहे, त्यामुळे जबाबदारी सगळी मंडळी आता या ठिकाणी काम करतील.
आजच्या या बैठकीनंतर जी साहेबांनी घेतली त्यानंतर वेगवेगळ्या स्तरांवर बैठका होणार आहेत का पुणे शहराच्या पातळीवर, तसे काय आदेश दिलेत का?
नाही, आता ज्या ज्या आता प्रभाग रचना आज काल आलेलीच आहे. प्रभाग रचनावरून ज्या ज्या निवडणुका लढायच्या असतील त्या त्या पद्धतीने लोक त्या ठिकाणी बैठका घेतील, करतील, चर्चा घेतील, त्याचा एक अहवाल तयार करून आपण साहेबांकडे पाठवूया ना.
नक्कीच, पण मात्र काल जी प्रभाग रचना जाहीर झाली त्या संदर्भात काही चर्चा झाली का? आणि मुळात पुण्याचा जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे, ज्यात अ, स्वतः राज ठाकरेंची गाडी आज अडकली होती, त्या सगळ्या संदर्भात पुण्याचा जो विचका झालेला आहे शहराचा, त्या संदर्भात
नाही नाही ह्या संदर्भात आदरणीय राजसाहेब ठाकरे दोन हजार चौदा सांगितलं होतं की मुंबईची वाट लागायला काही कालावधी लागला, काय वेळ गेला, पण पुण्याची वाट लागायला कालावधी लागणार नाही, वेळ लागणार नाही, ऑलरेडी लागलेली आहे. आणि आज शनिवार असल्यामुळे थोडीशी गर्दी बी आहे, ट्रॅफिकमध्ये अडकलेली आहे, मला माहिती आहे, कारण मी इथं स सभागृहात होतो. परंतु हे नक्की आहे की पुण्याची वाट लागलेली आहे, ही शंभर टक्के ही वाट लागली असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल, हे का केलं पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरे नेहमी सांगतात की बाबा तुम्ही या सगळ्या गोष्टीवर लक्ष द्या, बारकाईने लक्ष द्या आणि या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे की गर्दी कुठं असते, कुठं तुमच्या ट्रॅफिक जाम होते, कुठे कुठली लोकं येतात, ते कुठे राबतात, ते अशा अनेक प्रश्नांवर चर्चा झाली.